आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या गौरी आवाहन सण आहे. या सणानिमित्त सर्व ठिकाणी महालक्ष्मीचे आगमन झालं असून हा सण सतत 3 दिवस सुरू राहतो. पहिल्या दिवशी महालक्ष्मीचे आनंदमय वातावरणात आगमन झाले आहे. आज नैवेद्य दाखवण्यात आला. फंगाळ परिवाराचे आधारस्तंभ कवी लेखक आसाराम श्रीराम फंगाळ यांच्या घरी महालक्ष्मीचे भक्तिभावामध्ये आनंदाच्या वातावरणात पूजन करण्यात आलं. यावेळी आसाराम श्रीराम फंगाळ व त्यांच्या धर्मपत्नी यमुनाबाई आसाराम फंगाळ यांनी महालक्ष्मीचं पूजन केलं. याचबरोबर उद्धव श्रीराम फंगाळ, कालिंदाबाई उद्धव फंगाळ, विजय आसाराम फंगाळ, प्रीती विजय फंगाळ, अमोल चव्हाण व त्यांच्या धर्मपत्नी लता चव्हाण, याचबरोबर गौरव गगलानी, प्रियांका रामा पुणवे यांनी महालक्ष्मीची भक्तिभावाने पूजा केली. यावेळी सायली शिवराज व राजवीर लक्ष्मीबाई धांगड आदी उपस्थित होते.
ए
आता देवाला आरती द्या, मग सगळे.
ए भाऊ, इकडे बघ.
जशी आरती संपली पाहिलं का? सर बरोबर खाली पडलं.
लाव ना, याच्यात लाव ना.
तिथं लावून देशील ते.
याच्यात लाव ना यात.
यात लावले त्याला.
तुम्ही इकडे व्हा.
बरोबर खाली फुलाला घे.
शिव, तू घे.
कोणी बाबाला द्यायला लागलं, कोणी मला द्यायला लागलं, कोणी याला द्यायला लागलं, कोणी याला द्यायला लागलं.
शिवला द्यायलाच नाही तुम्ही.
मम्मी, पहिले माझा मान पाहिजे ना.
हो, पहिले तुझा मान पाहिजे.
दीदीचा फोटो घेऊन जाऊया. इकडे व्हा सगळे जण बाजूला, तिथे उभं राहिले पण दीदीला.
दीदीचा फोटो.
उशीर झाला आपल्याला. फोटो घेतो तुमचा तिकडे राहू दे.
बाबा, तुम्ही द्या, द्या मोबाईल द्या.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.